अभोण्यात आमदार नितीन पवार यांचा भव्य नागरी सत्कार. शेती क्षेत्रात अजून प्रगती आवश्यक, आमदार नितीन पवार यांचे प्रतिपादन. कळवण तालुक्यातील सांस्कृतिक नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अभोणा गाव व पंचक्रोशीच्या वतीने कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक हरिचंद्र देसाई हे होते. सत्कार सोहळ्यात उपस्थित नागरिकांशी संवाद साधताना आमदार नितीन पवार यांनी कळवण सुरगाणा तालुक्यातील आगामी काळात करावयाच्या विकास कामांची माहिती दिली. तसेच कळवण सुरगाणा तालुका जरी शेती क्षेत्रात अग्रेसर असला तरी पाहिजे त्या प्रमाणात अजून प्रगती झाली नसल्याची खंत आमदार नितीन पवार यांनी व्यक्त केली. कळवण तालुक्यातील कनाशी येथे तेहतीस केव्ही फीडरची निर्मिती, ओतूरसह जामशेत धरणाचा प्रश्न निकाली लावणे, सुरगाणा तालुक्यातील स्थलांतर कमी करून रोजगार निर्मितीवर भर देणे, कळवण तालुक्यातील औद्योगिक परिक्षेत्र निर्माण करणे, कृषी प्रक्रिया उद्योग तयार करणे आदी कामांचे नियोजन पुढील पाच वर्षात निश्चित करण्यात आले आहे.
शिंदे साहेबांचे पक्ष त्यांच्या पद्धतीने करतात आणि आता आम्ही पण राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही आता मेडिकल सेल ओपन करतोय की मोठं कुठलं ऑपरेशन असेल, किडनी असेल, लिव्हरचं असेल, कुठलंही असेल ज्याला जास्त खर्च येतो पंधरा वीस लाखाच्या पुढे, तर ह्यासाठी आम्ही आता पुढे मायापरीने जेवढं करता येईल त्यासाठी शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत करू, एवढं मी तुम्हाला इथं आश्वासित करतो बरं का. पण कृपा करून कुठलाही आजार अंगावर काढू नका, त्याचा फायदा घ्या आणि जरा थोडं सल्ला घेत जा की कुठल्या दवाखान्यात ॲडमिट व्हायला पाहिजे. लोक कुठेतरी ॲडमिट होतात, नंतर बिल एवढं झालं की आम्हाला फोन करतात, तर कृपा करून जरा आधीच विचारून घेत जा. हं? ते तर महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यजन ते तर मिळतातच अडीच तीन लाख, पण जास्त खर्च आला की त्यासाठी आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत मदत करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी तुम्हाला इथं सांगतो. असंच अभोणावासियांचं व पंचक्रोशीतील सर्वांचं माझ्यावर प्रेम असू दे, नाही तर म्हणतील आम्ही पण मतं दिले, परत नको म्हणणार. आणि ते एक कोटी कसे द्यायचं त्याबाबत मी विचार करतो, कारण की आता इथं जर काही बोललं तर सरे माझ्याकडे एक एक कोटीचाच निधी मागतील, तर आपण ते कसं करता येईल संतधाम. पण मी त्या दिवशी भाषणात बोललो, मी किती देवांकडे मंदिरात जातो, संतधाम व्हायला विरोध नाही आहे, पण ती दारू कुठे बंद होते? दारू बरोबर आहे का नाही? आता काहींचे तर कुठे गेला आपलं चेतन कुठे गेले? आहे ना? परत आमचा कुशल म्हणेल की कुठे गेला. पण प्यायला विरोध नाही, पण ती लिमिट प्यायला पाहिजे, मी ह्या मताचा आहे. तर याच्याकडेही थोडं लक्ष द्या असं माझं सर्वांना म्हणणं आहे. कारण की तरुण पिढीनी, हे बघा, मी बघतो सर्वीकडे कळवण सुरगाणा तरुण पिढी सध्या फार त्यांचे केसेस जास्त होत आहे, म्हणजे मृत्यूच्या घटना. तर ते गाड्या नीट चालवल्या पाहिजे. मौज मस्ती करायला विरोध नाही, पण ते एक लिमिटमध्ये केली पाहिजे, मी या मताचा आहे. तर याकडे जरा सर्वांनी लक्ष द्या, एवढंच माझं सांगणं. नाही तर मी.
सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष हरिचंद्र देसाई यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून आमदार नितीन पवार यांच्या कार्यकुशलतेचे कौतुक केले. तसेच अभोण्यात सर्व समाजाचे एक संत धाम होण्यासाठी आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून विशेष निधीची मागणी देखील केली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार, अभोणा जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, अभोणा सरपंच सुनीता पवार आदी पंचक्रोशीतील प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.